C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी आपापल्या गणपतीचं विसर्जन नियोजित वेळेत आणि शांततेत पार पडल्यानं गावात शांतता आणि शिस्तीचं वातावरण अनुभवायला मिळालं. गणेशोत्सवाचा उत्साह भरगच्च वातावरणात साजरा झाल्यानंतर सोमवारी सायंकाळपासून विविध मंडळांनी आपले बाप्पा मिरवणुकीस काढले. ढोल ताशांच्या गजरात, भजन मंडळाच्या साथीनं आणि भक्तिभावानं मंडळांनी विसर्जन मिरवणुका सुरू केल्या. स्थानिक पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत आणि स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने विसर्जन प्रक्रिया सुरळीत पार पडली. ग्रामपंचायतीनं विसर्जन घाटांवर स्वच्छतेची व सुरक्षिततेची चोख व्यवस्था केली होती. यु- युवा वर्ग व स्वयंसेवकांनी विसर्जनस्थळी पर्यावरणपूरक मूर्तींचं विसर्जन व्हावं यासाठी जनजागृती केली. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या वतीनं योग्य ती सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. वाहतुकीस अडथळा होणार नाही यासाठी काही रस्त्यांवर वाहतूक वळवण्यात आली. कोणतीही अनुचित घटना घडू न देता सर्व विसर्जन कार्यक्रम सुरळीत पार पडले. यंदा अनेक मंडळांनी शाडू मातीच्या मूर्तींचा वापर करून पर्यावरणपूरक विसर्जन केलं. काही मंडळांनी कृत्रिम टाक्यात विसर्जन करत पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. कुंभोज येथील जवळजवळ चाळीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुका सायंकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत सलग सुरू असल्यानं गावात एक यात्रेचं स्वरूप आलं होतं. यावेळी जनस्वराज्य पक्ष तसेच महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व मंडळांचे स्वागत करण्यात आलं. विनोद शिंगे, कुंभोज.